ओम श्री सद्गुरुवे नमः. आज आपण जाणून घेणार आहोत संत भानुदास महाराजांबद्दल. संत श्री भानुदास महाराज 15व्या शतकातील warkari संप्रदायातील महान संत होते. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संत मांदियाळीच्या एका शतकानंतर त्यांचा जन्म झाला. पिढीगत चालत आलेला श्री विठ्ठल भक्तीचा वारसा त्यांनी पुढे चालवला. त्यांनी काही अभंग रचनाही केल्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे विजयनगरला नेलेली पंढरपुरातील श्री विठ्ठल मूर्ती परत आणली. ती कशी आणली त्याच्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. पंढरीची वारी कधीही चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. कोणत्याही सुखसोयींची पर्वा न करता पंढरपूरला जाण्याची ओढ, तळमळ त्यांना असते. कधी एकदा पंढरपुराला जातो आणि पांडुरंगाचे दर्शन घेतो ही भावना मनाला सतत साद घालत असते. warkari संप्रदायाच्या म्हणजेच ओघाने महाराष्ट्राच्या इतिहासात असा एक प्रसंग घडला की ज्यामुळे वारी बंद करायची का असा प्रश्न वारकऱ्यांपुढे पडला. घटना होती इसवी सन 1508 ते 1511च्या दरम्यानची. विजयनगर साम्राज्यातील राजा कृष्णदेवराय हे श्री विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते आणि म्हणूनच पंढरपुरातील विठ्ठलाची मूर्ती फार आवडल्यामुळे त्यांनी ती मूर्ती pandharpur येथून हलवून त्यांच्या राज्यात, आज ज्याला आपण हम्पी म्हणतो, तेथे आणून स्थापित केली. आषाढी वारीनिमित्त सर्व हरिभक्त warkari पंढरपुरात दाखल तर झाले, परंतु ज्याच्या दर्शनाकरता आपण आलो आहोत ते श्री विठ्ठलच तिथे नसल्यामुळे त्यांच्या मनात अत्यंत वेदना आणि दुःख झाले. परंतु राजाच्या शक्तीपुढे कोणाचे काय चालणार आणि म्हणूनच सर्व वारकऱ्यांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री भानुदास महाराज यांना विनंती केली की त्यांनी काहीतरी मार्ग काढावा, श्री विठ्ठलाचे मूर्ती परत पंढरपुरात पूर्ववत ठिकाणी आणावी. श्री भानुदास महाराजांच्या कुळात पंढरपुराची वारी पिढ्यानुपिढ्या चालत आली होती आणि श्री विठ्ठलाचे दर्शन घ्यायचा ध्यास त्यांच्याही मनात होता. त्यांनी पुढाकार घेतला आणि ठिकठिकाणी मुक्काम करीत ते विजयनगरच्या राज्यात हम्पीला पोहोचले. सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगांची मूर्ती ठेवली होती. दरवाजाला स्पर्श करताच कुलप गळाली. सैनिकांना आपोआप झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर उभे राहिले आणि म्हणाले, देवा, सगळे भक्त पंढरीत तुझी वाट पाहत आहेत आणि तू इथे आला आहेस. इथे सर्व राजोपचार तर प्राप्त होतील, परंतु पंढरीतील तुझ्या निस्सीम भक्तांचे, तुमच्या विना ज्यांचे पानसुद्धा हलत नाही, ज्यांचा तू श्वास आहेस, त्या वारकऱ्यांच्या भक्तीला मात्र तू मुकशील. चला माझ्या समवेत. श्री विठ्ठलांना श्री भानुदास महाराजांची दया आली. त्यांची भक्ती विठ्ठलांना भावली आणि याकरिताच श्री विठ्ठलांनी एक युक्ती रचली. विठ्ठलाने आपल्या गळ्यातील तुळशीमाळ आणि नवरत्नांची माळ श्री भानुदास महाराज यांच्या गळ्यात घातली. काही काळानंतर तेथील सेवकांनी आणि सैनिकांनी पाहिले की विठ्ठलाच्या गळ्यातील तुळशीमाळ आणि नवरत्नांची माळ दिसत नसून ती बहुधा कोणीतरी चोरी केली असावी.
कृष्णदेवराय राजाला याची खबर लागताच त्यांनी सर्वांची चौकशी करायला सुरुवात केली आणि मग समजले की श्री भानुदास महाराज तुंगभद्रा नदीत स्नान करिता गेले असून त्यांच्या गळ्यात त्या माळा आहेत. राजाला वाटले की श्री भानुदास महाराजांनीच ते हार चोरी केले आहेत आणि म्हणूनच त्यांना अटक करायला त्यांनी सैनिक पाठवले. राजाने श्री भानुदास महाराजांना सुळावर चढविण्याचा निर्णय घेतला. श्री भानुदास महाराज मात्र शांतपणे श्री विठ्ठलाचे नामस्मरण करीत राहिले आणि चमत्कार झाला, सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत पोचली आणि आपल्या भक्तांचे अपमान झाला असता तेथे एक क्षणही थांबायचे नाही असे पांडुरंगांचे तत्व असल्याने पांडुरंगाने आपले रूप एका अंगठ्या एवढे लहान केले आणि संत श्री भानुदास महाराज यांच्या ओंजळीत बसले. कृष्णदेवराय राजाला विठ्ठलांचे हे नियोजन समजले आणि त्यांनी भानुदास महाराजांना सोडले. श्री भानुदास महाराज श्री विठ्ठलाची मूर्ती घेऊन pandharpurच्या दिशेने निघाले. pandharpurच्या वेशीजवळ आल्यावर सर्व वारकऱ्यांनाही शुभवार्ता कळली. सर्व वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी श्री विठ्ठल आणि श्री भानुदास महाराज यांच्या स्वागताची तयारी सुरू केली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल या गजराने सर्व पंढरी दुमदुमली. warkari श्री विठ्ठल आणि भानुदास महाराजांच्या स्वागताकरिता दिंडी घेऊन तेथे गेले. वेशीवर आल्यावरती विठ्ठलांनी आपले रूप पूर्ववत केले. श्री भानुदास महाराजांच्या हस्ते श्री विठ्ठलाची पुन्हा स्थापना करण्यात आली. तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. श्री विठ्ठल भानुदास महाराज यांच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना दोन वर दिले. ते असे: तुझ्या कुळात माझा एक निस्सीम भक्त जन्म घेईल आणि तू सदा माझ्याजवळ असशील. त्याप्रमाणेच श्री भानुदास महाराज यांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण आणि त्यांचे पुत्र म्हणजे शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज. आणि दुसऱ्या वराप्रमाणे श्री भानुदास महाराज आजही श्री विठ्ठलाच्या जवळ आहेत. श्री विठ्ठल मंदिरात 16 खांब असलेल्या ठिकाणी श्री भानुदास महाराज यांची समाधी आहे. santbhanudas महाराजांनी आषाढ शुद्ध चतुर्दशीला समाधी घेतली. आजही या तिथीला त्यांच्या परिवारातर्फे आणि समस्त वारकऱ्यांतर्फे श्री विठ्ठलाची पूजा केली जाते आणि कार्तिकी एकादशीला रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत श्री भानुदास महाराज यांचे कार्य आणि भक्ती यांचे फळ म्हणजे आज श्री विठ्ठलाचे दर्शन आपल्याला pandharpurात होत आहे. संत श्री भानुदास महाराज यांच्या चरणी साष्टांग नमस्कार.